नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी हिंदू हृदय सम्राट श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त मुंबईतील कुलाबा येथील बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मारकाला भेट देऊन पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन केलं. यानंतर बाळासाहेब भवन पक्ष कार्यालय येथील वंदनीय बाळासाहेबांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करत त्यांना अभिवादन केलं. यावेळी केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव म्हणाले, बाळासाहेब ठाकरे हे केवळ एक व्यक्ती नव्हते, तर ते एक चळवळ होते. मराठी माणसांच्या हक्कासाठी त्यांनी सुरू केलेल्या शिवसेना या चळवळीने सामान्य लोकांना आवाज दिला आणि त्यांच्या समस्यांना वाचा फोडली. त्यांच्या नेतृत्वाने सामाजिक परिवर्तनाची मोठी चळवळ उभारली, ज्याचा प्रभाव आजही कायम आहे. ज्याची ज्वलंत वक्तृत्व शैली, कार्यक्षम नेतृत्व, दृढ निश्चय आणि महाराष्ट्रासाठीची निष्ठा लाखो लोकांसाठी प्रेरणादायी ठरली आहे. त्यांच्या विचारांची शिकवण आणि योगदान आजही मार्गदर्शक ठरते. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची स्मृती, त्यांचे विचार आणि कार्य यांना जयंतीनिमित्त शतशः प्रणाम. या कार्यक्रमाला मंत्री दादासाहेब भुसे, सोहम वायाळ, आरोग्य संचालक गोपाल टिके, राहुल सोळंके, बाळू जाधव, समाधान साबळे, शिवसेना उपतालुका प्रमुख मेहकर आदी उपस्थित होते.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.